अद्ययावत असा सिन्नर बस टर्मिनल सध्या समस्यांच्या गर्तेत सापडला असून दररोज हजारो प्रवाशांचा राबता असलेला सिन्नर बस स्थानकात पिण्याच्या पाण्याची सुविधा नसून शौचालयाशेजारी असलेल्या पाण्याच्या टाकीत थेंबर पाणी देखील नसते. सिन्नर तालुक्यातील व बाहेरून येणाऱ्या प्रवासी वर्गाचे यामुळे अतोनात असे हाल होत आहे. सिन्नर बस स्थानकात दररोज शेकडो बसेस येतात आणि जातात. या बसेसमधून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकरिता स्थानकात सध्या पिण्याच्या पाण्याचा वणवा असून स्थानकाच्या शौचालयाजवळ असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीत कुणीही पाणी भरून ठेवण्याची तसदी घेताना दिसत नाही. त्यामुळे प्रवासी वर्गाला हॉटेलचा सहारा घेत आपली तहान भागवावी लागत आहे. घोटभर पाण्यासाठी वीस रुपये मोजून पाण्याची बाटली खरेदी करावी लागत आहे. तरी संबंधित प्रशासनाने प्रवाशांच्या सोयीसाठी पाण्याची व्यवस्था पूर्ववत करून द्यावी अशी मागणी होत आहे व शौचालयाजवळ असलेली टाकी दुसरीकडे हलवावी अशी मागणी होत आहे. अन्यथा या टाकीतील पाण्याचा वापर पिण्यासाठी नव्हे तर शौचास जाऊन आल्यानंतर हात धुण्यासाठी होईल. तरी प्रवासी वर्गाचे होणारे हाल लक्षात घेऊन संबंधित प्रशासन त्वरित या प्रश्नाकडे लक्ष देऊन पिण्याच्या पाण्याची सोय करतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी राजेश बाबडसह प्रशांत सोनवणे.